निघालो हो। सत्तर किलोमीटर गाठायला एवढा वेळ लागलाय प्रचंड स्वागत होत आहे प्रचंड प्रतिसाद आहे आणि शेतकरी त्रासलाय लाय धोरणानं मेल्यापेक्षा आता आंदोलन करून मराला तो तयार झालेला आहे धोरणानं या सरकारनं मारलं असल तर आंदोलनात जर देवेंद्रजीला असं सा वाटत असल आम्ही बंदूक चालून मारू तर ते कदापि शक्य नाही आणि म्हणून आम्हाला मारण्याची भाषा आपण करू नये आपण जर अशा पद्धतीनं शेतकऱ्यासोबत वागत असाल दंडुकशाही सुरू करून जर हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला तर मी सांगतोय पुऱ्या महाराष्ट्रात शेतकरी सौफेर पेटल्याशिवाय राहणार नाही शक्य नाही अंमरे आम्हाला कोणी थांबवायचा प्रयत्न केला पहिली कोणी हाताळ्यावर पोलिसांना मारावं लागलं

पैसे नाहीतर तर आम्ही शक्ती आणि इथे शेतकरी पाय घासून तर काही करत नाही ही लढाई शेतकरी म्हणून सगळे लोक लढणार आहेत आज काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे ते अधिक राजकीय पक्ष पाठिंबा दिले राजू शेट्टीजी येणार आहे नवलेजी येणार आहे प्रकाशजी पोरे येणार आहे आमचे वामनराव साहेब येणार आहे येणार आहे महादेवराव सगळ्या शेतकऱ्या संघटना जमावणार आहे आता राजकीय पक्ष पहिल्यांदा पाठिंबा काँग्रेसने दिला पाठिंबा देऊन चालणार नाही तर सगळे कार्यकर्ते तिथे उतरावं लागेल ही लढाई आमची एका ट्रॅक्टरला आमच्या पक्षाचा झेंडा लावला नाही आम्ही प्रहारचं बॅनर वापरला नाही आम्ही शेतकऱ्याचं बॅनर वापरलो शेतकरी मरत त्याला मरू द्यायचं नाही आहे बारा शेतकरी रोज बारा तेरा शेतकरी रोज मरतय आम्ही कापा म्हटलं तर मिरची लागली आणि रोज मरतो त्याच काय आता कोणाच्या ढोंगणा मिरची लावायची आम्ही दे साडेपाचशे रुपये क्विंटल सोयाबीन खरेदी झाली आहे पाचशे रुपये वर्ध्यात हिंगणघाटला माझी सभा झाली पाचशे क्विंटल सोयाबीन विकावू लागले हे विदर्भातले मुख्यमंत्री एका इकडे बटेंगे तो कटेंगे म्हणाच एक आहे तो सेफ म्हणाच नो आता हा आमचा शेतकरी हिंदू नाहीये हिंदू म्हणून तर मदत करा तेवढी जर लायकी ठेवा केंद्रात तुमचं सरकार राज्यात तुमचं सरकार आणि हिंदुत्वाच्या गोष्टी करत होते आज रोज हिंदू शेतकरी मरत त्याचं काय लाज असेल तर थोडी वाटू दे सरकारच्या वतीनं काही तुमचं बोलणं झालं फोन आलेला आहे पण माग एक बैठक झाली होती त्या बैठकीचे निर्णय घेतले काहीच निर्णय झाले नाही वांजोटी बैठक आम्हाला पसंत नाही निर्णय घ्या आम्ही तयार आहोत आम्हाला आंदोलन करण्याची काही हौच नाही आहे पण निर्णय झाल्याशिवाय आम्ही परतणार नाही तिथून लाज जरी आली तरी चालेल पण निर्णय महत्वाचा आहे